आजपासून संसदेचं अधिवेशन सुरू होईल. साधारण 3 दिवस नवीन खासदारांचा शपथविधी हा कार्यक्रम चालतो. आज इंडिया आघाडीचे सर्व खासदार लोकसभेचे जे नवीन निवडून आले ते संसदेच्या आवारातील गांधी पुतळ्याजवळ जमतील. मूळ गांधी पुतळा, नंतर त्यांनी आता गांधींचा पुतळा हलवलाय, तिथे जमतील आणि 240 खासदार एकत्र संसदेमध्ये प्रवेश करतील. आणि प्रवेश करताना प्रत्येकाच्या हाती संविधानाची प्रत असेल. 240 संविधानाच्या प्रती प्रत्येक खासदाराच्या हाती असतील आणि संविधान रक्षणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत हा संदेश 240 खासदार हे संसदेमध्ये प्रवेश करतील. आता मोदी, शहा आणि त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला कळेल विरोधी पक्ष काय असतो. ज्या विरोधी पक्षाला गेल्या 10 वर्षामध्ये चिरडण्याचा, दडपण्याचा प्रयत्न केला तो विरोधी पक्ष एक प्रचंड ताकद घेऊन संसदेमध्ये जातो. मोदी आणि शहा समोर 10 वर्षात प्रथमच विरोधी पक्ष नेता असेल आणि तो त्यांच्या समोर पहिला वाकार बसलेला असेल. काँग्रेसचे 100पेक्षा जास्त खासदार, आम्ही सगळे मिळून 240, हे 240 चे 275 कधी होतील हे मोदी शहाना कळणार सुद्धा नाही. सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाह्य, बेकायदेशीर, हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले, तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राचा बोकांडी मोदी आणि शहाने बसवलं. बांबू म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून तो बांबू घातलेला आहे. तो बांबू अजून निघालेला नाही, तो काढण्याचे ते प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे त्याला स्वप्नात सुद्धा बांबू बांबू दिसतो, एवढा आतमध्ये गेलेला आहे तो बांबू. आणि विधानसभेला हा बांबू आरपार जाईल हे लिहून घ्या. आणि याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील. त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे. या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट्स आहेत असं म्हणतात ते, बरं का. आता या सगळ्या बाय प्रॉडक्टचे प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत. ऑलरेडी बांबू जो घेतलेला आहे गेलेल्या लोकसभेला तो कसा काढावा, ऑपरेशन करून काढावा की खेचून काढावा फडणवीसांनी, की मोदी शाह त्यांना बांबू घालतायत. तर या आता बांबूवरती ते आता अभ्यास करतील आणि कदाचित त्यांना बांबूवरती अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते. बोगस. पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, पुन्हा पैसा, पुन्हा सत्ता. प्रत्येक निवडणूक हे त्या पैशाच्याच मोजमापानं करतात. मग विधान परिषद असेल, शिक्षकांची असेल, पदवीधरांची असेल. माणसं आणि मतं विकत घ्यायची हे त्यांचं धोरण आहे. त्यानुसार त्यांनी नथी वाटल्या असतील, साड्या वाटल्या असतील, अजिंक्य वाटल्या असेल, पण शिक्षक स्वतःला बाजारात उभं करून घेणार नाही विकण्यासाठी. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये संदीप गोपाळराव गुळवे हे महाआघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने पहिल्या फेरीमध्ये विजयी होते. तितकंच नाही तर महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या सर्व जागा, मुंबईमध्ये असेल परब पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघात दमो अभ्यंकर, नाशिकमध्ये गुळवे पाटील, संदीप गोपाळराव गुळवे आणि कोकणामध्ये रमेश कीर हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत आहेत.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।